शेतकऱ्यांच्या आर्थिक संकटामध्ये सरकारने शेतकऱ्यांच्या मागण्याकडे दुर्लक्ष न करता सरसकट कर्जमाफी करावी. ज्या ज्या शेतकऱ्याच्या खात्याला बँकेने होल्ड लावलेले आहे ते होल्ड तत्काळ काढून त्यांना सहकार्य करावे. तसेच शेतकऱ्यांचा ऊस, कापूस, सोयाबीन इत्यादी मालाला हमीभाव देण्यात यावा. या मागणीकरिता स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने तलवाड्यात रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर आपला सहभाग नोंदवला होता.
शेतकऱ्याच्या आर्थिक संकटामध्ये त्यांना सरकारने कर्जमाफी करावी या मुख्य मागणीसाठी तलवाडा परिसरातील आणि तलवाड्यातील शेतकऱ्याच्या वतीने आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने या ठिकाणी रास्ता रोको करण्यात येत आहे. सरकारने शेतकऱ्याच्या मागण्याकडे दुर्लक्ष न करता त्यांना तात्काळ कर्जमाफी करावी आणि या ज्या ज्या शेतकऱ्याच्या खात्याला होल्ड लावलेलं आहे ते होल्ड तात्काळ काढून त्यांना सहकार्य करावे, अशा पद्धतीची या ठिकाणी मागणी आहे की सरकारने मान्य करावी आणि शासनाने याची दखल घ्यावी अशी या ठिकाणी मी विनंती करतो आणि माझं मनोगत सांगतो.
यानंतर आंदोलन करण्यात आलेलं आहे. जोपर्यंत हे जातीवादी सरकार या शेतकऱ्यांचं कर्जमाफी आणि खाते होल्ड करणार नाही, तोपर्यंत हे आंदोलन या ठिकाणी चालूच राहील. यानंतर पंचायत समिती सदस्य प्राध्यापक बाबा कुंड श्रीरामजी वाघमारे साहेब हे आपल्या या ठिकाणी मनोगत व्यक्त करतील.
वतीने तलवाडा जो काही रस्ता रोको या ठिकाणी घेतलेला आहे, त्या रस्ता रोकोला या गावचा शेतकरी म्हणून मी पूर्णपणे पाठिंबा देत आहे. आज आपण सगळ्यात पीडित असलेली जर कुठली एखादी वर्ग असेल तर तो शेतकरी आहे, कारण की सगळ्या समस्या त्याच्यापाशी येऊन पडतात आणि सर्वांचा व्यापार, उद्यम, उद्योग शेतकऱ्यावर चालतो. परंतु निसर्गाने देखील व्यवस्थेने तर खेळ चालवलाय, पण निसर्ग देखील शेतकऱ्याची या ठिकाणी परीक्षा पाहतो. आता मागच्या 50 वर्षात नाही झाला अशा पद्धतीचा पाऊस साऱ्या महाराष्ट्रभर धोधो झाला. म्हणजे एक तर पाऊस काय करतोय, उगून देत नाही, आणि मागच्या काही वर्षापासून आपल्याला असा अनुभव यायला लागलाय की उगल्याला घरी नेऊन देत नाही, म्हणजे त्याचं खळही होऊन देत नाही. अशा पद्धतीचं एक वातावरण या महाराष्ट्रभरातील हवामानाच्या पद्धतीने झालेलं आहे. आणि हे सगळा भाग असताना शेतकरी म्हणून आपण सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. बाकीच्या प्रश्नासाठी देखील आपण एकत्र आलं पाहिजे, पण सगळ्यात मोठी जर या देशामध्ये
आज या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने शेतकरी कर्जमाफी करून त्यांच्या खात्याचे होल्ड काढण्याबाबत या ठिकाणी या सरकारविरुद्ध रस्ता रोकोचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, आता
व्हिडिओ व्हिडिओ.
बीड जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीमुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे आणि त्यातच हे सरकार या ठिकाणी शेतकऱ्यांना कर्जमाफी देत नाही. या प्रत्येक वेळी शेतकऱ्याची या सरकारने फसवणूक केलेली आहे आणि म्हणून त्याच्या
उपस्थित आहे. आज आमचा एकच उद्देश आहे. आज आमचे बँकेनी खात्याला होल्ड लावलेले आहे, ते खात्याचे होल्ड काढण्यात यावे आणि आमच्या मालाला योग्य हमी भाव देण्यात यावा, यासाठी आम्ही हे रस्ता रोको आंदोलन आयोजित केलेलं आहे. तरी शासनाने याची दखल घेऊन योग्य वेळी आपला निर्णय घ्यावा, नसता नेपाळसारखी परिस्थिती ह्या महाराष्ट्रात इथं उद्भवू शकते आणि शेतकऱ्याचा उद्रेक तुम्हाला पाहायला मिळू शकते. एवढं मी बोलून आपले दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.
आमच्या सगळं मनोगत वरिष्ठाकडे सर आपण पोहोचवा.
शेतकरी एकजुटीचा शेतकरी एकजुटीचा.
जय असो, जय असो.
वरिष्ठाकडे आपले हे मत.
जे आपला ऊस असो, कापूस असो, सोयाबीन असो, हे सरकारने याचं नियोजन करण्याचं ठरवलेलं आहे, पण तरी बी अजून पूर्णतः नियोजन झालेलं नाही. आता जे बी जिथं जिथं कारखान्यांनी ऊस आपला घेऊन चाललेले आहेत आपल्या भागातील, त्या प्रत्येक टोळीला आपण विचारणं गरजेचं आहे किंवा त्या कारखान्याला विचारणं गरजेचं आहे, तुमचा भाव काय आहे. मित्रांनो, जर भाव आपल्याला योग्य वाटला तरच आपण त्या कारखान्याला ऊस द्या, अन्यथा आपला ऊस देऊ नका. लवकरच आपला ऊस एक थोड्या 2-3 महिन्यात संपणार आहे. घाई कुणी करू नका. आपल्या ऊसाला भाव आल्या.